नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण इयत्ता नववी मराठीची बारावी कविता महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया या कवितेचा अर्थ समजून घेऊयात. तर अण्णाभाऊ साठे महान लेखकाला नमन करून आपण त्यांच्याबद्दल माहिती घेऊयात. लोकशाहीर, कथाकार, कादंबरीकार, नाटककार, ज्यांचा जन्म एकोणीसशे वीस साली झाला आणि मृत्यू एकोणीसशे एकोणसत्तर साली झाला. वारणेचा वाघ, फकीरा, रूपा, गुलाम, चंदन, मथुरा, चिखलातील कमळ, राणगंगा, माकडीचा माळ, वैजयंता, वैर, पाझर, चित्रा, आग, अहंकार, आवडी, गुऱ्हाळ इत्यादी कादंबऱ्या. चिरानगरची भूतं, निखारा, पिसाळलेला माणूस, फरारी, कृष्णाकाठच्या कथा, गजाआड इत्यादी कथासंग्रह. इनामदार, पेंग्याचं लगीन, सुलतान ही नाटके. माझा रशियाचा प्रवास हे प्रवास वर्णन प्रसिद्ध. तुम्ही यापैकी कुठलं पुस्तक वाचलं आहे का, किंवा यात न वर्णन केलेलं लिहिलेलं पुस्तक वाचलं असेल तरी आम्हाला कमेंट करून सांगू शकता. सो आता आपण सगळ्यात पहिलं इतकं सुंदर हे गीत आहे हे एकदा म्हणायचा प्रयत्न करूया. कंबर बांधून उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. महाराष्ट्र मंदिरा पुढती पाजळे यशाची ज्योती, सुवर्णधरा खालती नील अंबर भरले वरती, गड पुढे पुवाडे गाती भूषवीतीला महारथी, तो अरबी सागर लागे जयाचे पाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. ही मायभूमी धीरांची, शासन करत्या वीरांची, घामाची आणि श्रमाची, खुरप्याची आणि दोरीची, संताची शाहिरांची, त्यागाच्या तलवारींची, स्मरण धुरंधर आता त्या शिवराया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे, साकार स्वप्न करण्याचे, करी कंकण बांधून साचे, पर्वत उलथून यत्नाचे, सांधुया खंडकी त्याचे, या सत्यास्तव मर्दानी शिंक पुंगाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. धरध्वजा करी ऐक्याची, मनीषाजी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची, की आण स्वातंत्र्याची, महाराष्ट्रास्तव लढण्याची, उपकार फेडुनी जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. तर महान जे असे आपले लेखक कवी आहेत त्यांनी असं एक महान गीत लिहिलेलं आहे. त्याचा अर्थ आपण इथं अगदी थोडक्यात मी सांगणार आहे तुम्हाला, तुमचा जास्त वेळ न घेता.
ते गीत ऐकल्यावर असं एक स्फुरण चढतं ना मनाला, की ते भारी वाटतं. तुम्हाला कसं वाटलं आहे की? तर या गीताचा एक थोडक्यात अर्थ असा आहे की अण्णाभाऊ साठे यांनी रचलेली कविता आहे ना, ती महाराष्ट्राचं शौर्य, संस्कृती आणि पराक्रमाचं प्रभावी चित्रण या कवितेत दिसतं. त्यांनी कसं पाहिलं आहे महाराष्ट्राला? आईच्या रूपात पाहिले आणि तिच्यावर आपल्या आयुष्याचा त्यांनी म्हटलं की ओवाळून टाकायची तयारी ठेवलेली आहे. कविता महाराष्ट्राच्या संत परंपरा, वीरगाथा आणि श्रमजीवी लोकांच्या योगदानावर प्रकाश टाकते. महाराष्ट्र ही शूरवीरांची भूमी आहे, जिथं शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायी वारसा आहे, ज्यात शेतकरी, कष्टकरी, संत, शाहीर आणि पराक्रमी वीर यांच्या कर्तृत्वाचं वर्णन आहे. या भूमीत रक्षण करण्यासाठी कणखरतेनं उभं राहण्याचं आवाहन कवी इथे करतात. ही कविता महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ऐक्याचं आणि स्वातंत्र्य लढ्याचा अभिमान आपल्याला इथे व्यक्त करताना दिसतं. तुम्ही जर अण्णाभाऊ साठेंचा काळ बघितला एकोणीसशे वीस ते एकोणीसशे एकोणसत्तर, तर या काळामध्ये आपण ऐतिहासिक ज्या गोष्टी घडल्या त्यामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय स्थित्यंतरं आलेली आहे, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झालेली आहे. तर या सगळ्या गोष्टीचा परिणाम असा आहे की कुठेतरी ते प्रेरित करतायत हे महाराष्ट्रगीत त्या काळी लिहिलेलं, त्या काळाला कुठेतरी प्रेझेंट करते आणि तेव्हा ते लोकांना सांगतायत की उठा आणि प्रेरित व्हा, तुमचं शरीर तुम्ही तुमची काया ओवाळून टाका या महाराष्ट्रावरती. आता सगळ्यात पहिलं जे ज्या दोन लाईन आहेत की महा कंबर बांधून उठ घाव झेलाया, म्हणजे तुला कितीही घाव किंवा तुझ्यावर कितीही तुला इजा झाली तरी तू उठ, कंबर बांधून उठ, आता तू थांबू नकोस आणि महाराष्ट्रावरती आपलं हे काया, आपलं शरीर ओवाळून टाक, काही मागचा पुढचा विचार करू नको. महाराष्ट्र मंदिरापुरती पाजळी यशाची ज्योती, हे जे कडवं आहे याच्यामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्राची तुलना मंदिराशी केली, ज्यात यशाची ज्योती ही अखंड प्रज्वलित आहे. या भूमीला सुवर्णधरा आणि निलांबराचा आशीर्वाद लाभला आहे. गड, किल्ले, पोवाडे गातायत आणि शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषानं ही भूमी पवित्र झालेली आहे असं त्यांना इथं म्हणायचं आहे. तो अरबी सागर लागे जयाचे पाया, म्हणजे ही भूमी कशी आहे, तुम्ही जर आपला नकाशा पाहिला महाराष्ट्राचा तर तुमच्या लक्षात येतं की अरबी समुद्र जो आपल्या पायाला लागतोय, तर महाराष्ट्राचा नकाशाचा जो आकार आहे त्याच्यावरनं त्याचा पायाला तो स्पर्श करतोय आणि इतकी ती महान भूमी आपल्या महाराष्ट्राची, तर याच्यासाठी तू तुझी काया वळून टाकूच शकतो असं प्रत्येक कडव्या गाण्यात ते प्रेरित करतात. ही मायभूमी धीरांची, शासनकर्त्या वीरांची, म्हणजे महाराष्ट्रामध्ये धीरवीरांची भूमी आहे. इथे तुम्ही जर विचार केला तर अगदी स्वातंत्र्य लढ्यासाठी सुद्धा तुम्हाला अनेक वीर, म्हणजे अगदी लोकमान्य टिळक असतील, सावरकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अजून किती बाजीप्रभू असतील, असे अनेक लोक ज्यांची यादी न संपणारी आहे.
छत्रपती संभाजी महाराज असतील, असे अनेक लोक आहेत. ही भूमी कशी आहे? धीरांची आहे, शासनकर्त्या वीरांची आहे, जिथे कष्टकरी लोकांची सुद्धा आहे, ज्यांचा घाम या भूमीवर गळलेला आहे, श्रम करणाऱ्या लोकांची सुद्धा आहे, शेतकऱ्यांची आहे जिथे खुरपे चाललेले आहेत आणि दोरींची आहे. त्याचबरोबर संत, इथे संत परंपरा खूप मोठी आहे. संत ज्ञानेश्वर आहे, संत तुकाराम आहे, संत चोखामेळा आहेत. अशा अनेक संतांची यादी न संपणारे इतके महान संत होऊन गेलेत. शाहीर आपल्या इथे खूप प्रसिद्ध शाहीर होऊन गेलेत, ज्यांचे पोवाडे आपण आजही गातो. त्यागांच्या तलवारींची, ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, ज्यांनी स्वतःच्या स्वतःच्या सर्वस्वाचा त्याग केला, अशा त्यागांच्या तलवारींची स्मरण धुरंधर आता त्या शिवराया. धुरंधर आता शिवराया, शिवरायांचं इथे वर्णन केलेलं आहे की जे ज्यांची ज्यांचे धोरणं, ज्यांची नीतिमत्ता, ज्यांचं प्रत्येक गोष्ट आपण इतक्या अभिमानानं आपण त्यांच्याबद्दल बोलत असतो, अशा छत्रपती शिवरायांची आहे. आणि त्यामुळे तू या महाराष्ट्रावरती काया ओवाळून टाक, इथे कवी सांगताय. पहा पर्व पातले आजचे, पहा पर्व पातल्याचे या कडव्याचा आपण अर्थ समजून घेऊयात. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं जे स्वप्न होतं ते साकार झाल्याचं वर्णन आहे. यासाठी प्रयत्न, संघर्ष आणि एकतेची भावना कशी होती हे दाखवले. संयुक्त महाराष्ट्राचे साकार स्वप्न करण्याचे करी कंकण बांधून साचे, पर्वत उलथून यत्नांचे. पर्वत म्हणजे इतके संकट आहेत आपल्या पुढे, पण प्रयत्न करायचा आपल्याला पूर्ण ताकदीनं. सांधू या खंडकी त्याचे, या सत्यास्तव मैदानी शिंग फुंकाय. तुम्हाला माहिती आहे ना कोणते युद्ध करायचं असेल तर कसं करतात, रणशिंग फुंकलेलं असतं की चला आता युद्ध करायचं आहे, आपल्याला मागे पाहायचं नाही आहे. त्यामुळे तुम्ही आता हे ही वेळ अशी आहे की तुम्ही आता या महाराष्ट्रावरती काया ओवाळून टाका. धरध्वजा करी ऐक्याची, या शेवटच्या कडव्यामध्ये ते म्हणतात की महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी हिंमत, कणखरपणा आणि पोलादासारख्या जिद्दीची गरज आहे. इथे कच खाऊन चालणार नाही आहे, घाबरून चालणार नाही आहे. स्वातंत्र्यासाठी झटणं आणि मातृभूमीचं ऋण फेडणं हे प्रत्येकाचं इथं आद्य कर्तव्य आहे. ते म्हणतात की धरध्वजा करी ऐक्याची, म्हणजे तू कोण आहेस काही न बघता तू ऐक्य नाही तू उभे राहा, ऐक्याची ध्वजा हातात धर. मनीषा ही महाराष्ट्राची महाराष्ट्राची पावलं टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची, घे आण स्वातंत्र्याची. म्हणजे तू स्वातंत्र्याची शपथ घे. आण घे म्हणजे काय, शपथ घे की मी स्वातंत्र्य मिळवणारच आहे या महाराष्ट्रास्तव लढण्याची. उपकार फेडून जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरूनी टाकवण काय, कारण ही भूमी कोण आहे, ही आपली आई आहे आणि तिने आपल्याला जन्म दिलाय. तर या मातृभूमीचं, या जन्मभूमीचं, जिथे तू जन्म घेतलाय त्या जन्मभूमीचं तू उपकार फेड आणि आपल्या महाराष्ट्र काया वळून टाक. तर अशी ही खूप सुंदर कविता मी माझ्या परीनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला हा प्रयत्न आवडला असेल तर नक्की तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. पण तत्पूर्वी या कवितेमध्ये काही अलंकार आलेले, जसं की उपमा अलंकार आहे. महाराष्ट्र मंदिरापुढती, याच्यामध्ये महाराष्ट्राला जी मंदिराची उपमा दिलेली आहे, उपमा अलंकार आहे. कणखर जणू पोलादाची, याच्यामध्ये सुद्धा मराठी लोकांची हिमतीला पोलादाची उपमा दिलेली आहे, तर इथे उपमा अलंकार होतो. आता अनुप्रास अलंकार म्हणजे खुरप्याची आणि दोरीची. तर खुरप्याची आणि दोरीची म्हणजे काय, ची या शब्दाचा उच्चार दोनदा आला आहे तिथे, त्यामुळे तो अनुप्रास अलंकार आहे. सुवर्ण धरा खालती निलांबर भरले वरती, तर याच्यामध्ये आपल्याला ती या शब्दाचा पुनरुच्चार म्हणून हाही अनुप्रास अलंकार होतो. आता यमक अलंकार बघा, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काय, शेवटी काया या शब्दाला यमक आहे आणि श्रमाची, त्यागाची, तलवारीची, तर या यमकाने कडव्याची गती वाढवली म्हणून हा यमक अलंकार आहे. सो या कवितेमध्ये उपमा अलंकार, अनुप्रास अलंकार आणि यमक अलंकार आपल्याला दिसतो. तर ही कविता महाराष्ट्राच्या भूमीचं शौर्य, संस्कृती आणि प्रेरणा देणारं वैशिष्ट्य दर्शवते. तर कवीने महाराष्ट्रातील संत, शाहीर, शेतकरी आणि वीर यांचं महत्त्व ओघवत्या भाषेत मांडले. कविता महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, ऐतिहासिक महत्त्वाचं वर्णन करते आणि प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात तर अभिमानाची ठिणगी पेटवते. तर तुम्हाला खरंच असं वाटतंय तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तत्पूर्वी माझं नाव आहे सपना टीचर आणि पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथून हा व्हिडिओ तुमच्यासाठी करते आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.